आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. महेंद्र, अतिशय महत्त्वाचा हा पूल आहे, केबल स्टे पूल याला म्हणता येईल आणि या पुलामुळे खूप मोठा फायदा मुंबईकरांना होणार आहे. अधिकची माहिती काय?
प्रशांत सर, पाहायला गेलं तर मुंबईकरांसाठी खूप आनंदाची महत्वाची बातमी आहे. मुंबईतला हा जो आहे तो दुसरा केबल स्टेट ब्रिज आहे, त्याचं उद्घाटन ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलंय. या पुला जे म्हणजे पाहायला गेलं तर हा पहिला आरएलद्वारे करण्यात आलेला ब्रिज आहे आणि हा पूल जो आहे तो हार्बर लाईन वरील रे रोड आणि डॉकयार्ड रोड या दरम्यान जे आहे ते बनवण्यात आलं आहे. यामध्ये सहा लेन आहेत, लांबी एकूण तीनशे पंच्याऐंशी मीटर आहे, ज्याच्यामध्ये दोन डाऊन रॅम्प आहेत. या पुलाला आतापर्यंत दोन हजार दोनशे सहासष्ट कोटी रुपये खर्च करण्यात आले असून जुन्या ब्रिटिशकालीन पुलाची याला जी आहे ती जागा घेईल. हा हा जो ब्रिज आहे तो भायखळा आणि माणगावला जोडतोय आणि रिमोट कंट्रोल सजावटीच्या ज्या एलईडी लाइटिंग सुविधाही याला देण्यात आली आहे. या पुलाची जी रचना आहे ती तैवानच्या विकॉन या कंपनीने केली होती आणि I I T मुंबईने त्याची जी आहे ती समीक्षाही केली होती. त्यामुळे मुंबईतील जो हा ब्रिज आहे तो मुंबईकरांसाठी खूप महत्वाचा असणार आहे. पाहायला गेलं तर या पुलाचं फेब्रुवारी दोन हजार बावीस ला जे कामाची सुरुवात करण्यात आली होती. आरओबी जर पाहायला गेलं तर या पुलाचं बांधकाम आहे दोन हजार तेवीस मध्ये ते खुलं करण्याचं जे होतं तर मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या प्रकल्पाला विलंब झाला. त्यामुळे या पुढचं जे आहे ते काम उशिराने झाल्यामुळे आता या पुलाचं आज आहे ते मुख्यमंत्री जे आहेत ते Devendra Fadnavis यांच्या हस्ते जे आहे ते उद्घाटन करण्यात आलंय. त्यामुळे मुंबईकरांनाही महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे.
नक्कीच धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
रे रोड केबल स्टेड ब्रिज च्या लोकार्पण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, प्रवीण दरेकरजी, मनीषाताई कायंदे, या भागाचे आमदार मनोज जामसुतकरजी, ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या मेहनतीतून हा केबल स्टेड ब्रिज तयार झाला, ते महारेलचे महाव्यवस्थापक श्री राजेश कुमार जयस्वाल, टिटवाळ्याला उपस्थित असलेले कपिल पाटीलजी आणि सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा रे रोडचा केबल स्टेड ब्रिज एका रेकॉर्ड वेळेमध्ये महारेलनी पूर्ण केला आणि आज त्याचं लोकार्पण आपण करतोय. मगाशी याचा इतिहास आपण बघितला. एकोणीसशे दहा साली हा ब्रिज या ठिकाणी तयार करण्यात आला होता आणि इतके वर्ष त्या ब्रिजनी आपल्याला एक प्रकारे साथ दिली, पण आता त्याचं आयुष्यही संपलं होतं, तो अरुंदही होता, त्याच्या अडचणी अनेक होत्या आणि त्यामुळे लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागायचा. आणि म्हणूनच महारेलनी हे काम हातामध्ये घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाचं की अतिशय अडचणीच्या स्थितीत हे काम करायचं होतं, पण कमीत कमी ट्रॅफिकला बाधा पोचवत ट्रॅफिक पूर्णपणे सुरू ठेवून हे काम महारेलनी पूर्ण केलं. त्याबद्दल मी राजेश कुमार जयस्वाल आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आपण दोन हजार सोळा साली महारेल ही कंपनी उभी केली आणि महाराष्ट्राला रेल्वे फाटक मुक्त करायचं या दृष्टीने महारेलला आपण जबाबदारी दिली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ब्रिजेसचं काम महारेलने हातामध्ये घेतलं.
तर रे रोड या ठिकाणचा हार्बर लाईनवरचा हा अत्यंत महत्त्वाचा पूल आहे, ज्याचं उद्घाटन Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडत आहे. या कार्यक्रमाची ही थेट दृश्य आहेत जे आपण पाहतो आहोत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते दुसऱ्या केबल स्टे पुलाचं उद्घाटन पार पडलेलं आहे. फीत कापून हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित